हॅलो, नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वजण खूप मजेत आणि आनंदात असतील. मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत एकदा खूप मनापासून स्वागत करते. आता आजचा जो दिवस आहे तो म्हणजे गौरी विसर्जनाचा दिवस आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्याकडे विसर्जन गौरीचं कशा पद्धतीने केलं जातं. काहींच्या घरी दोरे घेण्याची पद्धत असते, तर काहींच्या घरी दोरे घेतले जात नाही, असं साधंच विसर्जन केलं जातं. तर माझ्या माहेरी दोरे घेण्याची पद्धत नाही, तर तिकडे सायंकाळच्या वेळी गौरी विसर्जन केलं जातं. आणि ज्यांच्या घरी दोरे घेण्याची पद्धत आहे तर त्यांचं सकाळपासून म्हणजे अगदी 10-11 वाजल्यापासून गौरी विसर्जनाला सुरुवात होते. तर गौरी विसर्जन करताना ज्यांच्या घरी दोरे घेतात आता त्यांची पद्धत मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आता पहिल्यांदा यांनी ताईंनी काय केलं तर पहिल्यांदा गौरीचा जो मुखवटा आहे तो काढून घेतला आणि त्याच्यानंतर गौरीचे जे मंगळसूत्र असतं त्या मुखवट्याबरोबर आपण मंगळसूत्रही त्यांना घालून ठेवायचं आणि गौरीच्या डोक्यावर एखादं जो वस्त्र किंवा पीस अंथरून घ्यायचा. कारण आता आपण गौरी विसर्जन करतोय तर त्याच्या अगोदर जसं आपण गौरी आगमनासाठी सजवली होती, ज्या पद्धतीनं केलं होतं तर त्या पद्धतीनंच परत आपल्याला करायचं आहे. आणि आता गौरी च्या दोरे घेण्याची पद्धत, आता प्रत्येकाकडे दोरे घेण्याची पद्धत ही वेगळी असते. काहींच्याकडे सिंगल दोरा असतो, काहींच्याकडे 8 पदरी, काहींच्याकडे 5 पदरी, तर काहींच्याकडे 16 पदरी दोरे घेतात.
मग त्या गाठीमध्ये ऑपरेशन करून काढावं लागतं या. नारायणच्या बायकोचं तसलंच प्रकार. मग नारायण वाणी आंब्याच्या.
तर दोरा घेताना गाठी देण्याची पण पद्धत असते. आता गाठीमध्ये कोणत्या कोणत्या वस्तू वापरल्या जातात तर ज्या गौराईच्या खूप आवडीच्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, त्या सगळ्या वस्तू या दोरा घेताना वापरल्या जातात. तर त्याच्यामध्ये खारीक असेल, खोबरं, हळकुंड, त्यानंतर 5 फळांची पानं असतील किंवा 5 फुलांची पानं असतील, तर अशा सगळ्या वस्तू वापरल्या जातात. काहींच्याकडे आघाडा पण वापरला जातो. अजून काही प्रत्येकाकडे काही काही घेण्याच्या वस्तू हा वेगवेगळ्या पद्धतीच्या असतात. आणि आता काहींच्याकडे आणखी एक पद्धत नवीन ती आज मी पाहिली, ती म्हणजे दोरा घेताना बोलत नाहीत अजिबात किंवा दोरांना गाठी देताना बोलायचं नाही, अशी पण काहींच्याकडे पद्धत असते. तर अशी यांच्याकडे पद्धत होती, दोरा घेताना ते बोलत नाहीत. आणि दोरे कोणी पण घेऊ शकतं, दोरा घ्यायचं म्हणजे तयार कोणीही करू शकतं, पण दोराच्या गाठी देण्याचा मान ही घरातील जी लक्ष्मी असते, म्हणजे त्या घरातली जी सून असेल किंवा कोण, तर त्यांनीच फक्त दोऱ्यांना गाठी देण्याची त्यांना अधिकार असतो म्हणू शकता तुम्ही, आणि त्यांनीच फक्त त्या गाठी द्यायच्या असतात. तर इथं ह्या काकूंनी सगळी तयारी केली होती. म्हणजे जी माझी मैत्रीण आहे तिची ही आई आहे, तर त्यांनी हे दोरे सगळे घेतले होते. कसे घ्यायचे, काय घ्यायचे, नवीन पिढीला सगळ्या गोष्टी माहिती नसतात. त्याच्यामुळं जे आपले घरातले वडीलधारे थोर असतात त्यांना सगळ्या गोष्टी कळतात. तर त्यांनी हे सगळं त्यांना करून दिलं होतं. आणखी एक गोष्ट, दोरे कोणाकोणाचे घेतात? तर आता गौराई दोन असतात, ज्याच्या काहींच्या घरी गौराई एक असते, काहींच्या घरी दोन गौराई असतात. तर यांच्या घरी दोन गौराई होतात. तर दोन गौराईंचे दोन दोरे आणि सोबत गणपतीचा एक दोरा असतो आणि आपल्या घरातील मुलांचा दोरा असं असतं. लहान मुलांचा दोरा त्याला पौतं असं म्हणतात, पौतं काढलं जातं आणि मोठ्यांचे पण दोरे घेतले जातात. आता काही काही कुटुंबामध्ये कसं असतं की सगळ्या घरातल्या फॅमिली मेंबरचे दोरे घेतले जातात. तर काही ठिकाणी कसं असतं की घरातल्या लहान मुलांचे फक्त दोरे घेतले जातात. तर प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असते. सोबत प्रसादाच्याही सगळ्यांची वेगळी पद्धत आहे. तर काहींच्याकडे शेवयाची खीर बनवली जाते, म्हणजे गोड खीर असते ती. आणि तर काहींच्याकडे भात नुसता केला जातो, तर काहींच्याकडे गूळ घातलेला भात प्रसादासाठी म्हणून केलेला जातो, किंवा काहींच्याकडे चिरमुरे असतात. तर आणखी एका ताईंकडे मी बघितलं ते म्हणजे त्यांच्याकडे पानं आणि काकडी दिली जाते पानांच्या सोबत, खाऊंच्या पानाच्या सोबत काकडी म्हणून प्रसादाला दिली जाते. तर अशी सगळ्यांच्याकडे वेगवेगळी पद्धत असते. आता माझ्या माहेरी आणि सासरी दोन्हीकडे अशी कोणतीही पद्धत नाही, त्याच्यामुळं मला याचं काहीच माहिती नाही आहे. त्याच्यामुळं जसे माझ्यासारखे न माहिती नसणाऱ्या लोकांच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आहे की त्यांना थोडं तरी याचं ज्ञान असावंच की दोरे कसे घेतात, कसं काय असतं ते दोरे घेणं म्हणजे काय, या सगळ्या गोष्टींची थोडीफार माहिती आपल्याला याच्यातून तर मिळालीच असेल. आता त्याच्यानंतर काय करायचं, 5 बायका बोलवल्या जातात आणि त्यानंतर त्या गौराईचं परत एकदा पूजन केलं जातं. सोबत ते दोरे जे असतात त्या सगळ्या गाठी मारलेल्या एकत्रित केलं जातं आणि एका ठिकाणी त्याची पण पूजा केली जाते. आणि त्याच्यानंतर या सगळ्या 5 बायका पण सेम सगळ्या गौराईचं पूजन करणार, हळदी कुंकू लावणार आणि ते जे विडे म्हणजे दोरे बांधलेले आहेत त्याचं पण पूजन करणार. आणि ते सगळे दोरे त्या 5 बायकांनी मिळून घरातली जी लक्ष्मी असते तिच्या ओट्यामध्ये म्हणजे ओटीमध्ये घालायचे. आणि ते एवढंच की ते देताना काहीतरी म्हणायचं असतं, ते तेवढं मला माहिती नाही आहे आणि ते तेवढं मला रेकॉर्ड पण करता आलं नाही. पण ते तेवढं देताना काहीतरी म्हणायचं असतं, म्हणजे कुणाचं राज्य आलं असं काहीतरी म्हणण्याची पद्धत आहे. आता कुणाच्याकडे जर असेल ना माहिती कोणाला तर मला प्लीज कमेंटमध्ये सांगा, कारण मला तेवढंच फक्त कळालं नाही की क्लिअरमध्ये की काय असतं. त्यानंतर ज्या पण सगळ्या बायका बोलवलेल्या असतात त्या सगळ्यांना हळदी कुंकू लावायचं जो आपण भात आणि गुळाच्या भाताचा जो प्रसाद केला असेल तो प्रसाद द्यायचा. आणि मेन म्हणजे लहान असो किंवा मोठा असो सगळ्यांच्या पाया पडायचं, कारण ते सगळे लक्ष्मीच्या रूपात आलेले असतात असं मानलं जातं, त्यामुळे सगळ्यांच्या पाया पडलं जातं. तर अशा प्रकारे आमची दोरे घेण्याची पद्धत आज पार पडली म्हणावी लागेल.
झालं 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 झालं, संपलं, झालं.
शरूचं ना खूप दिवस झालं रखडलेलं काम आज करायचं होतं, ते म्हणजे शरूच्या जेव्हा स्टोन होता कानामध्ये, तर तो अडकून असा तुटला होता, म्हणून आम्ही 2 महिने झालं जवळपास त्याच्या कानामध्ये काहीच नव्हतं. तर आज ज्या त्याचे बाली होती ती घालायचा आम्ही विचार केला होता. मग आणि त्याची तब्येत पण अधूनमधून खराब होती, त्याच्यामुळं हे कामच मागं राहिलं होतं. तर आज त्याची पहिल्यांदा बाली बसवून घेतली. खूप रडला शरू. खरं तर काय मुलांच्या हौसेसाठी आपले सगळी धडपड असते, पण तो खूप जास्त रडला. पण थोड्या वेळाने जरा मोबाईल दाखवला, गाडी दाखवली की मग रमून जातो आम्ही. सोबत आज शरूच्या बाबांचा पण सुट्टीचा शेवटचा दिवस होता इकडचा, आणि आमच्या सुट्ट्या थोड्या एक्सटेंड झाल्यात बरं का. खरं तर आम्ही गावी येताना ठरवलं होतं की आम्ही 4च दिवस राहणार आहोत, गौरी विसर्जन झाले की आम्ही जाणार रिटर्न. पण आल्यानंतर काय झालं की गौरी विसर्जन झाल्यावर गणपती बघायला म्हणून आजूबाजूला आम्हाला सगळीकडे जायचं होतं, पण शरूच्या बाबांना सुट्टी काही नव्हती एक्स्ट्रा. मग ते बोलले की तुम्ही दोघंजण राहा, मी 2 दिवस परत करून, आणि कारण बुधवारी गौरी विसर्जन झालं, ते गुरुवार शुक्रवार करून परत रिटर्न येणार होते आम्हाला न्यायला, म्हणून ते बोलले मग तोपर्यंत राहा, मग आपण परत सोबतच जाऊयात, असं झालं सगळं. त्याच्यामुळे परत आम्ही थांबलो आणि शरूचे बाबा गेले. आणि जाता जाता जे इकडं सामान कमी आहे पुण्याला, ज्या ज्या गोष्टी आम्ही न्यायच्या विसरलो होतो त्या सगळ्या ते जाताना आठवणीनं घेऊन गेले. वॉशिंग मशीन तर आम्ही आणून अशीच ठेवली, नुसती पडून राहिली, असं झालंय सगळं.
अरे वा, कशा अरे वा वा वा. झोप नाही आली का आज?
आज आमच्या घरात शेजारी जे मंडळ होतं त्या मंडळामध्ये सगळा डान्सचा कार्यक्रम ठेवला होता लहान मुलांच्या. तर सगळी कशी मुलं अगदी बघा तयार होऊन आली होती मस्त ना, अगदी माझ्या लहानपणीच्या गॅदरिंगची मला आठवण झाली होती त्यामुळं.
लहानपणीची आणखी एक आठवण म्हणावं लागेल, ती म्हणजे स्टेजवर नुसतं उभा राहायला मजा यायची, डान्स करायला नको, पण उभं स्टेजवर मी राहणारच असा हट्ट धरून उभा राहणारी पण एक मुलगी होती. एकदम खूप खूप जास्त मजा आली. आणि सोबत ह्या मुलांना पण इन्स्पिरेशन म्हणून ना सगळ्याच मुलांना बक्षीस म्हणून पॅड देण्यात आलं होतं. आणि असं काही नाही की एखादा विनर काढायचा आणि त्यालाच द्यायचं, असं पण नाही. आणि ज्यांनी सहभाग घेतला होता त्यांना पण, न घेतला होता त्या सगळ्यांना पण बक्षीस म्हणून त्यांनी पॅड दिलं होतं. तर असा होता आमच्या मंडळाचा कार्यक्रम आणि असं होतं गौरी विसर्जनाचा पण आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. चला बाय.